नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा 27 जूनचा आपण म्हैस बाजार बघत आहे. तर बघूया आपण आजच्या बाजारामध्ये कशा काय म्हशी आलेल्या आहे, कशा काय किमतीच्या म्हशी आलेल्या आहे. तर चला तर मग जाणून घेऊया. भाऊ, काय किंमत सांगतो यांची? अरे भाऊ, काय किंमत सांगतो याची?
त्या भाऊची त्या.
त्या भाऊची आहे का? त्यांच्या आल्या मित्रांनो, सौदा चाललेला आहे इथं.
तुझा असा मागायला कुठं हात आपला दणकन एक दोन तुकडे खाली. एवढी काय माहिती त्या दादा आहे बाय.
सौदा चाललेला आहे इथं. आज काय किंमत सांगताय भाऊची? काय किंमत सांगताय याची? 75,000 का? किती महिन्याची आहे? 6 महिन्याची लागलेली, 6 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. 75,000 सांगताय. बघून घ्या म्हैस. कितीला दिली फायनल? कितीला होईल तरी पण तुमची अपेक्षा? अपेक्षा तुमची नाही, आपण व्हिडिओ टाकतोय आपण चॅनलला, त्याच्यामुळे सांगतोय. लोक शेतकरी बघता ना, त्याच्यामुळे. 65 का? तर 65,000 म्हणता मित्रांनो ते. 6 महिन्याची आहे. सांगायचे 75,000. कुठले दादा तुम्ही? पारधीचे आहे का? मोबाईल नंबर सांगतोय तुमचा. 703807 2003. मित्रांनो, पारधीचे ते दोन दोन जोडे आणलेले त्यांनी म्हशी. तर बघू शकता तुम्ही.
काय होय?
YouTube channel, YouTube channel.
91च्या भावाच्या लावणा घेतलेल्या आहे माहिती शपथ. 91च्या भावाच्या लावणा घेतलेल्या आहे त्या. गाडीची गरज नाही आपल्याला, घरची गाडी
एवढी जात.
याच्या पुढे वापस एक म्हैस ना. हा तो आपण.
भाऊ, काय किंमत सांगता याची? का भाऊ, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
55,000 रुपये.
55,000. किती महिन्याची?
7.
7 महिन्याची मित्रांनो. बघू शकता. कितीला होईल फायनल?
महिना 50ला.
50ला होईल का? बघू शकता मित्रांनो गाडी. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर देतो ना. युट्यूब वाले.
ये ना बाबा.
बघा मित्रांनो,
4-4 5-5 महिन्याच्या म्हशी आपण चेक करून सनी.
4 4 5 महिन्याच्या चेक करू शकता. काय किंमत सांगता यांची?
तर 65चा भाव.
65.
हो, मागच्या 55च्या भावाने 60च्या भावाने आलं तर
तर मित्रांनो 55च्या
बच्चे बच्चे भैया.
देऊन टाक.
हा
बघू शकता मित्रांनो.
वडा म्हशी बघ, त्या दोघी पण वड.
बघ पाळली बघ, खालून व्हिडिओ दाखल खालून बघ म्हैस खाली.
अजय जोडा इकडे वड, काकाकडे जोडा इकडे वड.
अरे
5ची 4ची,
तिचे काय सांगताय?
हे काय 450 आहे, ती 450, 5ची, ही 450. ए
बघू शकता म्हशी,
या म्हशी घ्या फक्त आज फुकट भावे.
बघून घ्या मित्रांनो वगैरे कसे आहे म्हशी. मुळा बघू काय शेतकरी मागताय त्यांना.
नाही नाही, ते तिघी तिघी मागत होते 55च्या म्हणे, तिघी त्या तिघी 55च्या म्हणे मागत. ए पुढे सारखा, पुढे सारखा. ए वर राजा म्हशी ओरिजिनल अंगठ्या काढून ओरिजिनल.
हा बोला ना, कशा मागितल्या तुम्ही?
घ्यायचे कोणती घेता तुम्ही?
एकच मागितली का?
दोघी जोड जोड. या दोघी मागताय मागले 450 होतात.
कोणती जोडा जोडा काय भावाच्या? आहे गरीब टाका रे हात घे.
बघताय मित्रांनो.
का पिसू नको
हो, मोबाईल नंबर सांगते तुमचा.
कोणी जर का माझ्यासारखा हाती ना म्हणजे फुकट भाव देऊन टाकन मी.
हो, मोबाईल नंबर सांगते, मोबाईल नंबर.
काय 9975597850.
त्याच्या हातीला फुकट भाव देऊन टाकन मी तुला.
तर मित्रांनो
जाते जात दोघी जाती, दोघी जाते.
दणकेबाज व्यवहार चालू आहे.
अय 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 अय
घेताय ना तुम्हाला मी सीधा हात देतो. हा या गाव दोन तुकडे करायच्या म्हशीचे. काका कसे घेतो? नाही 1 लाख 1 5 काही करू नका मला. का तुम्ही काही 1,40,000 देणार नाही. जा भाऊ 65चा भाव दे.
नाही बस
कशा घेतो? घेतो कशा? पिसू नको. गावरान मासाने काय लागले का 55 56च्या भावचे? हे फक्त तुझ्या हातात आहे बस.
दाबू नको, कोण नाही म्हणलं ना वापस नेऊन म्हशी.
हा तीसच नाही आपण.
हे बाद निघलं म्हशी सोडून द्यायच्या माझ्या. तू जाफरा म्हशी घेऊन चाललाय, गावरान मासा नाही आहे.
काय गरीब कसे मागले का?
छातीला म्हशी
मागल्या बाबून मागल्या.
मागल्या तर जाऊ कशा मागले?
हा काय झाले?
खरंच म्हशी मागते ना नाही. नंबर घेऊन घ्या भाऊ आपला 9561196495 सोनोगावी चाळीसगाव.
हां सांगू पुढे. कितीच्या भावने मागितला त्यांनी?
55.
55च्या भावने मागितला मित्रांनो.
ये भाऊ आपल्या भरोश्यावर घे, जाते जाते.
लोकल म्हशी नाही त्या. आणि त्या 2च्या 2.5च्या 3च्या पण निघल्या तर 3-3 हजार कमी कर माझ्या म्हशींचे.
बघू शकता मित्रांनो.
3-3च्या पण सांगितलं तरी 5-5 हजार रुपये कमी करून घ्यायचे ना.
काका काय किंमत सांगताय?
हा त्याची 75 6 महिन्याची.
काय किंमत सांगताय? 75. 6 महिन्याची का? 75,000 सांगताय मित्रांनो, 6 महिन्याची. आणि तिचे काय सांगताय?
तिचे 80,000 5 महिन्याची ती.
80 80 5 महिन्याची आहे का? 80,000 सांगताय मित्रांनो. 5-5 6 महिन्याची मित्रांनो.
एवढा झालो हिसाब नाही.
लागण म्हशी आहे मित्रांनो इकडं. 7 महिन्याची मित्रांनो.
6-6 महिन्याच्या 6-6.
6-6 महिन्याचे आहे का? 6-6 महिन्याचा आहे मित्रांनो. काय किंमत सांगताय?
45चा भाव सांगला.
45चा का? 45चा भाव आहे मित्रांनो. 6-6 महिन्याचा आहे मित्रांनो या. काका, मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
8600756516.
16. तर बघून घ्या मित्रांनो, 6-6 महिन्याचे लागलेले आहे म्हशी.
बोला, 5 महीने की, 5 की या 6 की?
6-6 महिन्याच्या 6-6.
देखो ऐसा.
काय किंमत बोल रहे अंकल इसकी? किती महिने की?
ये 5 महीने की, 6 महीने की.
5 महिन्याचे मित्रांनो, ही 6 महिन्याचे.
हाँ, इसके 55, इसके 65.
55, 65 मित्रांनो, 55,000, 65,000. बघून घ्या तुम्ही.
बोलो, 6 की 5 की?
ज्यादा नहीं कमाऊंगा, तुमको पता है. तुम भी दूसरे महकमे में 2000 निकालूंगा तुमसे. तुम बहुत दिन के बाद दिखे.
क्या क्या
बोल रे मानसिंग काका, जाऊ दे, त्यांचं झालंय ते. टाक हे, टाक हे, टाक ना.
ठीक आहे ना, मग टाकणार आहे. अरे ही बी उलट चांगले दूध आहे भैया, दोघं टाइम दूध आहे, दोघं टाइम दूध आहे तिला.
किती महिन्याची बोलले?
बोला, 6ची 5ची बोल.
हिला दूध बी.
नाही, अरे म्हैस नाही रे, दोघं टाइम दूध आहे रे तिला. हा, खोटं नाही सांगत आपण, आपल्याकडे खोटं माल नसतं.
नाही, हे बघ मानसिंग काका, आपल्याला ते आवडत नाही. ही बी 8 महिन्याची 7.
बोला, 6 महिन्याची, 6 महिन्याची.
बघू शकता मित्रांनो, बऱ्यापैकी म्हशी आलेला आहे. किती महिन्याची बाबा ही?
4 महिने.
4 महिन्याची आहे का? काय किंमत सांगता याची?
काय 80,000.
80 का? 4 महिन्याची मित्रांनो, बघू शकता. हा, मोबाईल नंबर माहिती आहे का तुम्हाला? मोबाईल नंबर सांगता येईल का? मोबाईल नंबर नाही का? मोबाईल नाही का? ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण लागण म्हैसचा बाजार इकडचा पूर्ण बऱ्यापैकी भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता. भेटूया आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इकडं दाखवून दिला कसा काय बाजार भरलेला आहे.